वृंदावनमध्ये रात्री पहाटे 3:15च्या सुमारास केलीकुंज आश्रमाचे प्रेमानंद महाराज यांचे परिक्रमा लाईव्ह. शनिवार दिनांक 18 मे रोजी मथुरा वृंदावनमध्ये केलीकुंज आश्रमाचे श्री संत प्रेमानंद महाराज यांची परिक्रमा पहाटे रोज 3:30च्या सुमारास त्यांच्या शिष्यांसह निघत असते. त्यांच्या परिक्रमेसाठी व दर्शनासाठी भाविक देशभरातून मथुरा वृंदावन येथे येत असतात. तसेच त्यांच्या या परिक्रमेसाठी भाविक रात्री 12 वाजल्यापासून रस्त्याच्या दोन्ही बाजूला आधीच गर्दी करतात. तसेच नाशिकमधून महाराष्ट्र सातबारा न्यूजचे नाशिक शहर प्रतिनिधी संजय खैरनार व कुटुंब देवदर्शनासाठी गेले असता त्यांनी घेतलेले लाईव्ह चित्रीकरण.
कुछ देर रुक जाइए, आप सभी रस्सी के अंदर ही खड़े रहे।